गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार करते मी माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं. आणि मित्रांनो, आज आपण बनवले दाल वडे विथ आंब्याची चटणी आणि सॉससोबत. खूप छान आणि हेल्दी असा नाश्ता आहे मित्रांनो. तर चला आपण बघूया मी कसं बनवलं आहे ते. हे बघा, मी चण्याची डाळ भिजत टाकली होती थोड्या वेळ, ती घेतलेली आहे मिक्सरमध्ये. त्यात तीन मिरच्या घातलेल्या आहेत हिरव्या. झाकण देते. आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे, एकदमही बारीक नाही करायचं आपल्याला मित्रांनो, साधारण. हे बघा अशा पद्धतीने दोन बारीक करून कढीपत्ता, धने पावडर दोन चमचे, हळद, मसाला. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, जसं तुम्हाला तिखट कमी तिखट हवं असेल त्याप्रमाणे. मीठ, चवीनुसार मीठ, हिंग, जिरं, कोथिंबीर, तांदळाचं पीठ दोन चमचे क्रिस्पी होण्यासाठी मित्रांनो, आणि एक चमचा तीळ. हे छान मिक्स करून घ्यायचं आता आपल्याला आणि असं झाकण देऊन ठेवायचं आहे दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर आपला तवा गरम झालेला आहे, छान तेल टाकून आता आपण तयार करतोय. हे बघा अशा पद्धतीने आपण आता एक एक तव्यावर टाकतोय. आणि मित्रांनो, तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही आकार देऊ शकता. होणारे असे रेसिपी देऊ शकता. आणि मित्रांनो, साहित्यही खूप कमी लागतं बरं का, तर नक्की करून बघा तुम्ही.
छान आता आपली एक बाजू झालेली आहे. आपण दुसऱ्या बाजूला आता दुसऱ्या बाजूला पलटी मारूया. खूप हेल्दी असा नाश्ता आहे मित्रांनो, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण चटणीची तयारी करूया. मी आंबे कापून घेतलेले आहेत, लसूण घालते, खोबरं, तुम्ही ओलं खोबरंही घालू शकता ह्याच्यात, मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, जिरं, साखर, आंबट गोड व्हायला पाहिजे ना चटणी आपली, म्हणून साखर, लाल मिर्च पावडर हे कलर येण्यासाठी, मीठ. आता छान आपण बारीक करून घेतलेलं आहे आणि आता आपण फोडणी घालतोय. पळी आपली गरम झालेली आहे, तेल घालते त्याच्यात, राई, हिंग आणि कढीपत्ता. आता हे आपण घालतोय डायरेक्ट चटणीवर, वरून फोडणी घालतोय. हे बघा, अशा पद्धतीने आंबट गोड अशी आंब्याची चटणी तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो. आणि ऑलमोस्ट आपला नाश्ता रेडी झालेला आहे. दाल वडे आंब्याच्या चटणीसोबत आणि सॉससोबत खूप छान आणि हेल्दी असा नाश्ता आहे मित्रांनो, तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you, thank you so much.